स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्री ही जवळ आलेली आहे. म्हणजे शारदीय नवरात्री ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. तर शारदीय नवरात्री आहे ती देवीला समर्पित आहे, कारण या शारदीय नवरात्रीमध्येच देवीने शिवावर आरूढ होऊन सर्व राक्षसांचा ती संहार करत होती. त्यामुळेच तर ही नवरात्र विशेष अशी मानली जाते. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने घटस्थापना केली जाते, कारण कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाचा उद्धार करणारी, आपल्या कुळाचा कुळाला संरक्षण करणारी, आपल्या कुळाला माया लावणारी ही आपली कुलदेवी. आणि ही जी कुलदेवी आहे ती आपल्या सर्व देवांच्या स्वरूपामध्ये, कारण देवीचे अनेक अवतारे देवीने या नवरात्रीत घेतले होते राक्षसांना मारण्यासाठी. सिंहावर आरूढ होऊन जी देवीने सर्व वाईट गोष्टीचा आणि त्याचबरोबर राक्षसांचा, आता राक्षस म्हणजे वाईट, आणि आपल्या घरातील सुद्धा जी काही वाईट ऊर्जा, ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्यांचा संहार व्हावा किंवा त्या वाईट गोष्टी घरातून निघून जाव्या, यामुळे तर आपल्या घरामध्ये घटस्थापना ही केली जाते आणि नऊ दिवस देवीची पूजा, आराधना, सेवा ही केली जाते. तर ही जी ही जी देवी आहे म्हणजे दुर्गा देवी, तर या दुर्गा देवीची नवरात्रीमध्ये पूजा, उपासना, सेवा करायला अधिक असं महत्त्व मिळत असतं. म्हणून तर या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे देवींच्या लीलांचं वर्णन, देवीने युद्ध कसं खेळलं, किती राक्षसांचा तिने वध केला, कशा प्र प्रकारे राक्षसांना तिने संहार केला, एवढ्या राक्षसांचा सामना तिने कसा केला, जे देवांनाही अशक्य असं होतं, जे युद्ध राक्षसासोबत खेळायचं, असुरासोबत खेळायचं, ते देवीने कसं खेळलं आणि सर्व राक्षसावर कसा विजय प्राप्त केला, या सर्व गोष्टीचं वर्णन या दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये आहे. आणि तो दुर्ब दुर्गा सप्तशती ग्रंथ एक ते ते तेरा अध्यायापर्यंत ज्यावेळेला वाचन होतो त्यावेळेला पूर्ण एक पाठ असा होत असतो आणि त्याचसोबत बरंच काही असं त्या पुस्तकात आहे वाचण्यासारखं. म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ हा वाचण्यासाठी एक ते दीड तास असा लागत असतो. आणि ज्या वेळेला हा ग्रंथ आपल्या घरामध्ये वाचन होतो त्यावेळेला आपल्या घरातील जे काही म्हणजे देवीच्या जे युद्धाचं वर्णन आहे ते वर्णन आपल्या घरात त्याचं वाचन होतं त्यावेळेला आपल्या घरातील जे काही असुर बघा, ज्या काही वाईट शक्ती आसुरी स्वरूपात या कलियुगात लपलेल्या आहेत, म्हणजे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये जवळपास सर्वांच्याच आपल्या मनामध्ये कोणाच्या एखाद्या व्यक्तीमध्ये सुद्धा आसुरी प्रवृत्तीचे स्वभावाचे माणसं असतात आणि त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्या घरावर होत असतो का कुटुंबातील व्यक्तीवर होत असतो. त्यामुळे अशा ज्या काही प्रभाव झालेले आहेत, नकारात्मक ऊर्जा घरात आहे, ते सर्व काही निघून जात असते, ती म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ केल्याच्या नंतर. आता हा दुर्गा सप्तशती ग्रंथ हा जो वाचन करणे दर दररोज त्याचा एक पाठ करणे प्रत्येकाला जमत नाही, कारण हे जे आपलं धावपळीचं जग आहे तर या धावपळीच्या युगामध्ये आपल्या प्रत्येकालाच एवढा वेळ देणं शक्य होत नाही. आता ज्यांना खूप इच्छा आहे की दुर्गा सप्तशती ग्रंथ हा वाचन करण्याची, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं दररोज जर एक पाठ झाला तर नऊ दिवसामध्ये नऊ पाठ आपल्या घरामध्ये होतात आणि या नऊ पाठामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत असतात. पण आता वेळेअभावी आपल्याला खूप इच्छा आहे पण वेळच नाही, काय करणार? आणि देवी हे सर्व आपल्या मनातलं जाणत असते, कारण ती अंतर्यामी आहे. ज्यावेळेला ती आपल्या घरात वास्तव्य करते त्यावेळेला म्हणून तर या नऊ दिवसामध्ये किटकिटी, भांडणे, ज्या वाईट गोष्टी असतात त्या सर्व गोष्टींना विराम द्यावा लागतो. म्हणजे वाईट गोष्टीपासून लांब राहावं राहायचं असतं आणि त्यावेळेला सकारात्मक ऊर्जा आणणाऱ्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. घरात पवित्रता पाळावी लागते, शुद्धीकरण पाळावं लागतं, फक्त अखंड दिवा हा प्रज्वलित करावा लागतो. तो याचमुळे की देवी आपल्या घरामध्ये स्थायिक असते. तर ज्यावेळेला ही देवी स्थायिक असते आपल्या घरामध्ये, आपली कुलदेवीच्या स्वरूपामध्ये, त्यावेळेला आपल्या घरात जेवढ्या काही सेवा उपासना देवीची होते त्याचं फळ हे आपल्याला आपल्या सर्व कुटुंबांना मिळत असतं. घरातील एखादी व्यक्ती जरी देवीची सेवा आराधना पूजा करत असेल तरी सर्व कुटुंबियांना त्याचा फायदा होत असतो, सर्वांना त्याचं फळ मिळत असतं. पण वेळेअभावी आपल्याला दुर्गा सप्तशतीसारखा हा जो ग्रंथ आहे, जो देवीच्या सर्व लीलांचं वर्णन, युद्धाचं वर्णन, तो जो ग्रंथ आपल्याला वाचणं शक्य नसेल तर त्यांनीही फक्त पाच मिनिटाचे वाचन करावे, तरीही दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचण्याचे फळ मिळेल. पण ते कधी? बघा, तुम्हाला भरपूर वेळ आहे तरीही तुम्हा तुम्ही वाचन करत नाही आहेत. भरपूर वेळ असूनसुद्धा वाचन करायचं नाही, कारण दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचायला वेळ लागतो म्हणून, किंवा तुम्हाला तर त्यावेळेला आपल्याला त्याचं फळ मिळत नसतं. तुमची खूप इच्छा आहे पण तरी तुम्ही तुम्हाला बसण्याची अडचण असेल देवाजवळ किंवा कुठली तरी तुम्हाला अडचण असेल की तुम्ही तो ग्रंथ वाचन करू शकत नाहीत, त्याच वेळेला जर तुम्ही हे पाच मिनिटाचं वाचन केलं तर तुम्हाला एक दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचण्याचं फळ मिळेल. आता दररोज हे पाच मिनिटाचं वाचन कोणतं आणि ते देवीला आवडणारं आणि देवीचंच आहे, ते म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. स्तोत्राचं वाचन जर एक वेळा करायचं असेल तर आपल्याला एक ते दोनच मिनिट वेळ लागू शकतो. ज्यांना हा ग्रंथ म्हणजे हे वाचन तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचन जर तुम्ही कधी करत असाल, आपल्या तोंडातून त्याचे शब्द निघत असतील तर त्यावेळेला ते वाचन केलेलं सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला पाठ हो झाल्यासारखं होतं, त्यामुळे वेळ हा कमी लागतो. पण जे नवीन पाठ करणार आहेत त्यांना पाच मिनिटाचा वेळ हा लागू शकतो. मग तुम्हाला दिवसातून जेवणाच्या अगोदर फक्त हा जो सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचा आहे ते म्हणजे जेवण करण्याच्या अगोदर, म्हणजे तुम्ही मग फलाहार घेऊ घेतलेला असेल तरीही चालेल, चहा घेतलेला असेल तरी चालेल, फक्त जेवणाच्या अगोदर जसं आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ हा जेवणाच्या अगोदरच करतो त्याचप्रमाणे जेवणाच्या अगोदर उपवास असेल तर फराळाच्या अगोदर किंवा फलाहार करून बी चालू शकतो. ज्यांना उपवास नाही त्यांना फलाहार करूनही चालू शकतो, फळा म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊनही चालू शकतो. फक्त खाल्ल्याबरोबर एक तास आपल्याला हे वाचन करायला चालणार नाही.
तर त्यामुळे आपण जर काही खाण्याच्या अगोदर वाचन केलं, पाच मिनिटाचा वेळ काढला आपल्या घरामध्ये, तरीही आपल्या घराचा हा उद्धार होत असतो देवीच्या कृपा आशीर्वादाने. तर ते सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला पाच मिनिटाचं घरामध्ये वाचन करायचं आहे. आता हे सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्ही दररोजचं सोळा वेळा किंवा अकरा वेळा वाचन केला तर संपूर्ण एका दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करण्याचं फळ मिळेल फळ मिळत असतं आपल्याला. अकरा वेळा जर तुम्ही वाचन केलं तर, एक वेळा वाचन केलं तरीही तुम्हाला मिळणारच आहे त्याचं फळ, पण अकरा वेळा वाचन केलं. आता बघा, ज्या वेळेला आपल्याला काही सेवा केली तर कधी कुठं फूल मिळते तर कुठे पाकळी मिळते, त्याप्रमाणे असतं. जर तुम्हाला फूल पाहिजे असेल तर अकरा वेळा वाचन करा. जर आपण एखाद्या पाकळ्यानंच आपण संतुष्ट असेल तर एक वेळा वाचन करू केलं तरीही चालतं, काहीही हरकत नाही आहे. मग हे सिद्धकुंजिका स्तोत्र ज्या वेळेला आपण आपल्या घरात वाचन करतो त्यावेळेला एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन पाठ झाल्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. पण ते पाच मिनिटाचं जरी वाचन असेल तर त्या पाच मिनिटापुरता वेळ हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असायला पाहिजे. म्हणजे घरामध्ये दिवा तर आता चालूच राहणार आहे नवरात्र असल्यामुळे, अगरबत्ती लावून, आसन टाकून, पुस्तक घेऊन सिद्धकुंजिका स्तोत्र वाचन करायचं आहे. आता ज्यांच्याकडे सिद्धकुंजिका स्तोत्र नित्यसेवा हे पुस्तक नसेल, त्यात नसेल तर तुम्ही मोबाईल यूट्यूबद्वारे सुद्धा वाचन करू शकता, असं काही हरकत नाही हे सिद्धकुंजिका स्तोत्र. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ यावेळेला मी यूट्यूबवर अपलोड करेल माझ्या चॅनलवर, त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर तुम्हाला दिसतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.